तर नमस्कार मित्रांनो, मी रोहित तुमचं पुन्हा एकदा आपल्या एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच असेल की किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतचा जो काही 2000 रुपयाचा हप्ता आहे तो लवकरच शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. याबद्दलचं महत्त्वाचं अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अगोदरच अपलोड केलं होतं. त्यामध्ये 18 जून रोजी सकाळी लवकरात लवकर सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतची जी काही अमाऊंट आहे, रक्कम आहे 2000 रुपयाची, ती लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे. तर याबद्दल आता अजून एक महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. यामध्ये आता मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतचा जो काही 2000 रुपयाचा हप्ता आहे तो कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तुम्हाला पण या योजनेअंतर्गत 2000 रुपयाचा हप्ता भेटणार आहे का नाही, ती ऑनलाईन पद्धतीने कशाप्रकारे चेक करायचं त्याचंच A to Z update आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला 2000 रुपयाचा हप्ता या योजनेअंतर्गत भेटत नसेल तर तुम्हाला पुढे काय प्रोसेस करावी लागेल त्याची पण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, नक्की तुम्ही पण तुमचं अपडेट चेक करा, तुम्हाला तुमचे 2000 रुपये तुमच्या अकाउंटवर मिळणार आहेत का नाही. चला तर ऑनलाईन पद्धतीने कशाप्रकारे जाणून घ्यायचं मोबाईलवर ते पण सोप्या पद्धतीने त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला PM सन्मान निधी योजनेअंतर्गत जो काही 2000 रुपयाचा हप्ता आहे तो मिळणार आहे का नाही त्याचा अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे, pfms.nic.in. तर याची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पेज असणार आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला सिम्पली सर्वात अगोदर कॅटेगरी ही सिलेक्ट करायची आहे. यामध्ये PM किसान 2 नंबरला दिसून जाईल, हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला DBT status दिसेल. तर यामध्ये तुम्हाला पेमेंट हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. पेमेंट ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर नंतर आहे इंटर ॲप्लिकेशन ID. आता हा ॲप्लिकेशन ID म्हणजे काय, तर इथे तुम्हाला तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल, जो काही शेतकरी क्रमांक असेल, शेतकरी रजिस्ट्रेशन नंबर असेल तो तुम्हाला ते एंटर करायचा आहे. आता हा रजिस्ट्रेशन नंबर कुठून मिळवायचा त्याची पण संपूर्ण प्रोसेस आता पाहूया. तर त्यासाठी तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर यायचं आहे, pmkisan.gov.in. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला नो your status यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला नो your registration number यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचं दोन पद्धतीने तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन नंबर हा मिळवू शकता. एक तर मोबाईल नंबर आहे आणि दुसरं आधार कार्ड नंबर आहे. तर जे तुम्हाला सोपं पडेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करा. मोबाईल नंबर सिलेक्ट करा, इथे तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर एंटर करा, नंतर दिलेला कॅप्चर कोड एंटर करून सबमिट गेट OTP यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता जो काय मोबाईल नंबर तुम्ही एंटर केला असेल त्याच्यावर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला ते एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर लगेच खाली तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल तो आलेला इथे दिसून जाईल. इथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि जे काही शेतकरी बांधव असेल त्याचं नाव अशा प्रकारे तुम्हाला इथे दाखवलं जाईल. आता हा जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल तो तुम्हाला इथे कॉपी करून घ्यायचा. कॉपी केल्यानंतर परत तुम्हाला त्या मेन वेबसाईटवर यायचं आहे, pfms.nic.inच्या. इथे आल्यानंतर इथे ॲप्लिकेशन IDच्या जागी तो तुम्हाला जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल तो तुम्हाला ते एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर इथे दिलेला जो काही कॅप्चर कोड असेल तो तुम्ही ते एंटर करू शकता. एंटर केल्यानंतर सर्च या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही खाली पेमेंट डिटेल तुम्हाला इथे दाखवलं जाईल. तरी पाहू शकता अशा प्रकारे तुमचं संपूर्ण पेमेंट डिटेल तुम्हाला इथे दाखवलं जाईल. इथे फक्त तुम्हाला हे संपूर्ण चेक करायचं आहे. तर यामध्ये काय काय चेक करायचं आहे, इथे तुमचं ॲप्लिकेशन ID दाखवलं जाईल, नंतर तुमचं बेनिफिशरी नेम म्हणजेच शेतकरी बांधवाचं नाव, नंतर बेनिफिशरी कोड, एजन्सी कोड हे संपूर्ण तुम्हाला इथे दाखवलं जाईल. इथे स्कीम, कोणत्या स्कीम अंतर्गत तुम्हाला इथे लाभ भेटणार आहे, इथे तुमचा आधार कार्ड नंबर, नंतर तुम्हाला किती अमाऊंट भेटणार आहे त्याची पण माहिती इथे दिलेली आहे. 2000 रुपयाचा हप्ता तुम्हाला इथे भेटणार आहे. नंतर रिक्वेस्ट डेट, रिक्वेस्ट डेटमध्ये तुम्ही पाहू शकता 16 जून 2024 रोजी रिक्वेस्ट केलेली आहे. तुम्हाला जो काही हप्ता आहे तो 2000 रुपयाचा हप्ता तुमच्या अकाउंटवर भेटणार आहे. असं जर दाखवत असेल तर समजायचं तुमच्या अकाउंटवर 18 तारखेला 2000 रुपयाचा हप्ता डिपॉझिट होणार आहे. तसेच व्हॅलिडेशन स्टेटस यामध्ये पण जर व्हॅलिडेट दाखवत असेल तरच तुम्हाला इथे तुमचा 2000 रुपयाचा हप्ता इथे भेटणार आहे. जर अदर काही ऑप्शन दाखवत असेल तर लक्षात घ्या, तिथे तुम्हाला तुमची KYC complete करायची आहे. जर KYC complete करूनही जर व्हॅलिडेट ऑप्शन दाखवत नसेल तर तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन यावर जो काही तोडगा असेल तो तुम्हाला इथे करायचा आहे. तसेच फंड स्टेटसमध्ये पाहू शकता अप्रूव्ड बाय एजन्सी अशा प्रकारे तुम्हाला इथे दाखवलं जाईल 16 जून 2024. अशा प्रकारची संपूर्ण माहिती दाखवली म्हणजेच तुमच्या अकाउंटवर जो काही हप्ता असेल PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गतचा 2000 रुपयाचा हप्ता तो तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे, हे तुम्हाला इथे कन्फर्म करायचं आहे. जर अशा प्रकारे काही दाखवत नसेल तर समजायचं आहे तुम्हाला तुमची KYC सर्वात अगोदर कंप्लीट करायची आहे. KYC complete केल्यानंतरच तुमच्या अकाउंटवर जे काही पैसे असतील ते ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केले जातील. जर तुमच्या फॉर्ममध्ये काय अडचण असेल तर एरर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इथे शो केलं जाईल, म्हणजे तुमच्या फॉर्ममध्ये काय अडचण आहे ते तुम्हाला इथे फक्त दुरुस्त करायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला 2000 रुपयाचा हप्ता PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत मिळणार आहे का नाही ते अशा प्रकारे स्टेटस चेक करू शकता. तसेच यापूर्वी जे काही 2000 रुपयाचा हप्ता मिळालेला आहे त्याचं पण संपूर्ण स्टेटस तुम्ही इथे चेक करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.